अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यती रूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी, तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले, स्थान पाहोनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले, प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोणी संगमावरी स्नान करोणी, जपध्यान आटोपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्या बरोबरी मागोणिया माधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोणी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोणिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडुनी गृहसुतकांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेवोनी नित्य यावे आमुचे सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले. दोन दिवस तैसे केले, पोट भरोनी जेवले. परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी. मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी. झोळी उदकी बुडवावी आणोनिया बाहेरी, बैसोनी तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यती मूर्ती येवोनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना येऊनिया आज्ञापी अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न जाहले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेऊनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी पृच्छिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दीन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करीती. तेथे सर्व सौख्ये नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णु मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत एकादशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.